रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा संताप्रती विश्वास दाखवणारा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय, हे देवा, हे परमेश्वरा, माझा पूर्णपणे विश्वास माझ्या संतांवरती आहे, जे मला आयुष्यामध्ये चालताना प्रत्येक वेळी चांगला मार्ग दाखवतात, जे मला ज्ञान देतात, आणि त्यामुळे मी त्या संतांचा सर्व भावाने दास झालेलो आहे, मी त्यांचा सेवक झालेलो आहे. माझा प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शब्द, माझं चित्त हे सर्व काही मी माझ्या संतांना अर्पण केलेलं आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, तुकोबारायांचा संताविषयी सेवाभाव व्यक्त करणारा एक अतिशय गोड अभंग आपण आज बघणार आहोत. चला तर बघूया जगद्गुरु संत तुकोबाराय या अभंगामध्ये संतांचं कशा प्रकारे वर्णन करतात, त्याचबरोबर ते आपल्याला आपलं आयुष्य जगत असताना कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देतात, त्यांचा आजच्या काळामध्ये आपण कशा प्रकारे उपयोग केला पाहिजे. आणि बघा, जेव्हा माझे तुकोबाराय संदेश देतात, जेव्हा माझे ज्ञानोबाराय संदेश देतात, तेव्हा कुठलीच गोष्ट त्यांची खोटी होत नाही, आत्तापर्यंत झाली नाही. आणि आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक मार्गावरती वेगवेगळ्या गोष्टींचे अनुभव येतात. आणि जेव्हा केव्हा आपल्या मनाला दुःख होतं ना, तेव्हा माझ्या जगद्गुरु संत तुकोबारायांचे, संत ज्ञानेश्वरांचे अभंग, त्यांच्या ओव्या, त्यांची गाथा, त्यांची ज्ञानेश्वरी आपल्याला आत्मिक सुख देते, आपल्याला समाधान देते. आणि त्याचमुळे आपण संतांच्या अभ्यासाचा आधार घेऊन आपलं जीवन सुखात जगलं पाहिजे, असं आपल्याला या अभंगांमधून शिकायला मिळतं. चला तर बघूया. अभंगाचं नाव आहे संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. बघा, या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय, संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिल ती. बघा, अतिशय गोड वर्णन तुकोबारायने या अभंगामध्ये केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, संतांची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. बघा, ते म्हणताय माझ्या संतांच्या चरणी माझा पूर्णपणे विश्वास आहे.
आणि मी म्हणूनच सर्व भावाने त्यांचा दास झालेलो आहे. बघा, तुकोबाराय, मी प्रत्येक वेळी म्हणतो, तुकोबाराय जगद्गुरू झाले, माऊली ज्ञानेश्वर जगाची माऊली झाले, तरी परंतु आपल्याला त्यांच्या अभंगामधून, त्यांच्या ज्ञानेश्वरींच्या ओव्यामधून, त्यांच्या हरिपाठामधून त्यांच्या नम्रतेची जाणीव होते मायबाप. बघा, संत एवढे ज्ञानी असून, एवढे हुशार असून, एवढी विद्या त्यांच्याकडे असूनही त्यांचा नम्र भाव किती गोड आणि किती आजच्या काळामध्ये आपण जीवन जगत असताना त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. त्यांचा नम्रतेचा भाव जरी आपण अंगीकारला तरी आपल्या आयुष्यातले अनेक दुःख टळल्या जातील, हे आपण या अभंगामधून शिकलं पाहिजे. बघा, तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बघा, जेव्हा एखादा मनुष्य खूप संकटात असतो किंवा एखादा मनुष्य हॉस्पिटलमध्ये असतो आणि जेव्हा डॉक्टर त्याला म्हणतो की बाबा तुझं जे काही आहे, तुझं नशीब आणि बाकी राहिलेलं सर्व भगवंताच्या हातामध्ये, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की माझं जीवन मी संतांच्या पायावरती घातलेलं आहे, ते करतील त्यातच माझं कल्याण, ते म्हणतील तसंच मी वागेन, कारण मी त्यांचा सेवक झालेलो आहे. आणि तुकोबाराय कोणाचेही सेवक झाले नाही. तुकोबाराय म्हणताय मी संतांचा सेवक झालेलो आहे, संतांच्या पायी माझा विश्वास आहे. कारण का, संत स्वार्थी नसतात मायबाप, संत लोभी नसतात. काम, क्रोध, मद, मत्सर या सर्व गुणांपासून, अवगुणांपासून ते मुक्त झालेले असतात आणि तेव्हा ते संत बनतात. आणि जेव्हा संत आपल्याला, आपण संतांवरती विश्वास ठेवतो ना, त्याच प्रकारे संत आपल्याला ज्ञान देतात, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पुढे घेऊन जातात. बघा, ज्याप्रमाणे एखाद्या गुरुवरती एखाद्या शिष्याने डोळे झाकून विश्वास ठेवावा, माझे गुरु म्हणतील तसं मी वागणार, त्यांच्या आज्ञेप्रमाणे मी वागेल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या आयुष्यामध्ये जे पण मला यश भेटेल त्या यशावरती ज्याप्रमाणे त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला ते यश मिळालं आणि मी ते मला मार्गदर्शन करतायत म्हणून मी त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतोय, मी त्यांना शरण गेलोय. असंच या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला पटवून देत आहेत. बघा, या आधुनिक जगामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या शिक्षकाच्या सल्ल्यावरती विश्वास ठेवून एखाद्या क्षेत्रामध्ये करिअरची संधी शोधावी आणि त्याला भरघोस यश संपन्न व्हावं. ज्याप्रमाणे विद्यार्थी त्या शिक्षकाच्या सल्ल्यांवरती डोळे झाकून विश्वास ठेवतो ना, त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे म्हणताय, या संतांच्या पायावरती माझा विश्वास आहे मायबाप, आणि तो विश्वास आणि त्याचमुळे मी त्यांचा दास झालोय. त्या विश्वास पात्र ते माणसं आहेत, समोरचे व्यक्ती संत आहेत आणि त्यामुळे मी त्यांचा सेवाभावाने सर्व भावाने दास झालोय, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, या ओळीमधून आजच्या काळामध्ये शिकायचे काय? बघा, इथे आपल्याला गुरु शिष्य परंपरेवरती या ओळीमुळे भाष्य करता येईल. आजकाल विद्यार्थी गुरुला मानत नाही आणि शिक्षकही त्या प्रतीचं ज्ञान विद्यार्थ्याला देत नाहीत. बघा, इथे तुकोबाराय आपल्याला गुरु शिष्य परंपरेवरती आध्यात्मिक प्रगती करायला सांगतायत. तुकोबाराय म्हणताय, संत म्हणजे ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती आपल्याला ज्ञान देतो, मार्गदर्शन करतो आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो आणि तो व्यक्तीही आपल्या विश्वासाला तडा देऊ जाऊ देत नाही ना मायबाप, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की ते नातं, त्या नात्याविषयी तुकोबाराय आपल्याला इथे उद्देश देत आहे आणि आपण ते नातं आजच्या काळातही टिकून ठेवलं पाहिजे. शिक्षकानेही त्याच प्रतीचं शिक्षण विद्यार्थ्याला दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी त्याच प्रतीचा विश्वास आपल्या शिक्षकावरती दाखवायला पाहिजे, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, पुढे तुकोबाराय म्हणताय, हेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. काय गोड ओळ आहे बघा. तुकोबाराय म्हणताय, ओ माझे हित करणारे माझे संतच आहेत. सकळ म्हणजे काय? सर्व प्रकारचं हित. ज्याप्रमाणे या जगामध्ये आपल्याबद्दल आपल्याला एखादा काटा टोचावा आणि आईच्या डोळ्यात पाणी यावं, वडिलांच्या डोळ्यात पाणी यावं, त्याचप्रमाणे ते म्हणताय या जगामध्ये माझी चिंता करणारे, सकळ चिंता करणारे व्यक्ती जर कोणी असतील तर ते माझे संत आहेत. माझ्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणारे, माझ्या आयुष्याचं सुख आणि हित बघणारे जे कोणी असेल ते संत आहेत, जेणे हा गोपाळ कृपा करी आणि त्यांच्यामुळे माझ्यावरती भगवंत कृपा करतो. बघा काय गोड सांगतायत तुकोबाराय. तुकोबाराय म्हणताय, जेव्हा मी संतांच्या बोटाला पकडून एखाद्या रस्त्यावरती चालतो ना, तेव्हा संत मला चांगला मार्ग दाखवतात आणि त्या चांगल्या मार्गाने चालल्यामुळे भगवंतही माझ्यावरती प्रसन्न होतो. आणि जेव्हा भगवंत प्रसन्न होतो तो वेगवेगळ्या प्रकारे माझ्यावरती कृपा करतो. गोपाळ म्हणजे श्रीकृष्ण, श्रीकृष्णांचं उदाहरण, श्रीकृष्णाचं वर्णन या ठिकाणी तुकोबारायांनी केलेलं आहे. बघा, ज्याप्रमाणे एखाद्या वडिलांच्या प्रेमामुळे देवाची मुलावरती कृपा होते, म्हणजे काय, आपण ज्याप्रमाणे म्हणतो ना की तुमच्या पूर्वजांचं पुण्य म्हणा किंवा तुमच्या आईवडिलांचं पुण्य म्हणून तुम्ही या क्षेत्रात खूप उन्नती केली, खूप प्रगती केली, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की माझ्या संतांच्या कृपेमुळे या भगवंताने माझ्यावरती कृपा केलेली आहे आणि मी माझं आयुष्य त्या संतांना वाहून नेलेलं आहे. ते जे काही करतील त्याच्यातच माझं हित दडलेलं आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख. बघा काय गोड ओळ आहे. भागलिया मज वाहतील कडे म्हणजे काय, जेव्हा मी संकटात हतबल होईल तेव्हा संत मला आपल्याकडे ओढून घेतात. बघा, ज्याप्रमाणे एखाद्या लेकराला खूप दुःख व्हावं किंवा ज्याप्रमाणे एखादं लेकरू आक्रोशाने रडत असेल आणि तेव्हा आईने मायेनं त्याला जवळ घ्यावं, त्याला कवटाळावं आणि एका क्षणार्धात त्या लेकराने रडायचं थांबावं, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय त्यांच्याकडे सर्व सुख आहे हो माझं. त्यांनी त्यांच्या पोटाशी जर मला लावलं ना, माझ्या आयुष्यातले सगळे दुःख निघून जातात, माझ्या आयुष्यातून सगळे संकट निघून जातात. आणि ते म्हणतायत त्यामुळे मी या संकटांमध्ये हतबल होत नाही, मला कुठल्याही प्रकारचं दुःख होत नाही. कारण ज्याच्या संगतीला ज्ञानी माणसं असतील, ज्याच्या संगतीला आपलं हित बघणारी माणसं असतील, त्या मनुष्याला कधीच कोणी कुठल्या खड्ड्यामध्ये टाकू शकत नाही, तो कधीच कुठल्या खड्ड्यामध्ये अडकून राहू शकत नाही, त्याला कधीच अपयश येऊ शकत नाही. असंच काही तुकोबाराय या ठिकाणी सांगताय. बघा, ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती किंवा एखादा मुलगा व्यसनी मित्रांच्या संगतीमध्ये राहतो आणि कालांतराने तोही व्यसनी बनून जातो, आणि एखादा व्यक्ती ज्याप्रमाणे ज्ञानी मनुष्याच्या संगतीत राहतो, ज्ञानी मित्रांच्या संगतीत राहतो, त्यावेळेस एखादा खूप हुशार नसला तरी त्यांच्या चांगल्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळे त्याच्या आयुष्याचं कल्याण करून घेतो. त्याचप्रमाणे तुकोबाराय आपल्याला म्हणताय, संतांच्या सानिध्यात राहा, ज्ञानी माणसांच्या सानिध्यात राहा, चांगल्या माणसांच्या सानिध्यात राहा आणि या दुष्कर्मापासून स्वतःला वाचवा, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिलो ते. काय गोड ओळ आहे बघा. ते म्हणतायत, तुकोबाराय म्हणताय, मी आनंदाने श्रीकृष्णांचा चरणाचा आधार घेईन. बघा ते म्हणताय की भगवंताच्या चरणाचा आधार घेत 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 मी काय करेल, माझं आयुष्य जगेल आणि वचन न मोडी बोलिलो ते. म्हणजे ते म्हणताय की मी माझी प्रतिज्ञा कधीच मोडणार नाही भगवंता. जे पण काही मी बोललोय, जे पण मी काही करतोय, जे संतांच्या चरणावरती माथा ठेवलाय ना, ते थोड्या काळापुरता नाहीये, तो कायमस्वरूपी माझ्या संतांच्या चरणी मी माथा ठेवून जगत राहणार आहे मायबाप. अतिशय गोड अभंग आहे. तुकोबारायांच्या अभंगामधून अनेक काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत. बघा आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या शब्दावरती विश्वास राहिलेला नाही मायबाप. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांनी आपला मरण्यासाठी पुढे यावं, कोणी म्हणावं अहो राज राज मी जातो की, एक वेळा संधी द्या की मला. त्याचप्रमाणे त्यांची निष्ठा होती, जे बोलतील तो शब्द ते खरा करून दाखवत होते. मारला गेलो, माझं बलिदान जरी गेलं तरी माझ्या राजाचे शब्द आणि माझ्या राजाचा अपमान झाला नाही पाहिजे, माझ्या राजाला मी जे वचन दिलंय ते वचन पूर्ण झालं पाहिजे, या पोटतिडकीने ते लोक लढत होते. त्या काळामधली निष्ठा आणि आजच्या राजकारणी लोकांची निष्ठा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. काळ बदलला, वेळ बदलली, त्याचप्रमाणे माणसंही बदलली. परंतु बघा तुकोबा रायांची गाथा, तुकोबा रायांचा अभंग, त्यांनी प्रत्येक अभंगामध्ये एक शिकवण दिलेली आहे. आणि तिथे तुकोबाराय म्हणताय, वचन न मोडी बोलिलो ते. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला विश्वासाने सांगितलं की बाबा मी तुझ्या संकट काळात मदतीला येईल, माझ्यावरती विश्वास ठेव, त्यावेळेस त्या व्यक्तीने काही झालं तरी त्याचा विश्वास तोडू नये, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. ज्याप्रमाणे एखादा सैनिक जेव्हा सैनिक भरतीमध्ये जातो आणि तो भरती होतो, त्याला सैनिकाची नोकरी मिळते आणि तेव्हा तो शपथ घेतो की मी या देशाचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ती शपथ मी मेलो तरी मोडणार नाही. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की मी संतांच्या चरणी माथा ठेवायची जी माझी शपथ आहे, भगवंता तुझी सेवा करण्याची जी माझी शपथ आहे, जी माझी प्रतिज्ञा आहे, ती मी कधीच तोडणार नाही, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुकोबारायांचा अभंग आपल्याला निष्ठा शिकवतो, तुकोबारायांचा अभंग आपल्याला शेषभाव शिकवतो, म्हणजे सेवाभाव शिकवतो. तुकोबारायांचा हा अभंग आपल्याला लीनता शिकवतो. माझ्या तुकोबारायांचा हा अभंग तुम्हा आम्हाला एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्याचप्रमाणे ते म्हणताय की जेव्हा एखादा व्यक्ती संकट काळात असेल ना मायबाप, त्याला मदत करा, त्याला त्या संकटातून बाहेर काढा. प्रत्येक वेळी त्या मनुष्याकडून अपेक्षा न करता, प्रत्येक वेळी स्वतःचा स्वार्थ न बघता कधीतरी लोककल्याण कामासाठी तरी आपलं आयुष्य लावा, आपला वेळ लावा. त्याच्याही आयुष्यामध्ये तुमच्या थोड्याशा मदतीमुळे काही चांगले दिवस येतील, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुकोबाराय पूर्णपणे त्यांच्या प्रत्येक अभंगामधून तुम्हाला एकतरी ओळ अशी दिसेल जिथे तुकोबाराय आपल्याला नम्रता शिकवताय. तुकोबारायांनी का बरं एवढं नम्रतेला महत्व दिलं असेल? बघा, तुकोबारायांनी अनेक अभंग लिहिलेत, अनेक अनेक अभंग लिहिलेत, परंतु तुकोबारायांनी बऱ्याच ठिकाणी वर्णन केलंय की बाबा फुकट गर्वाने जगू नका, फुकट मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी हे केलं नाही. देता देवविता घेता घेवविता तो पांडुरंग आहे. आणि जेव्हा त्याच्या मनात येईल ना मायबाप, जेव्हा नियतीच्या मनात येईल ना, ते ज्याप्रमाणे आपण म्हणतो की एखाद्या मनुष्याकडे खूप संपत्ती होती आणि त्याच्या आयुष्यात असं काही अपघटित घडलं की त्याच्या आयुष्याला खराटा फिरवला गेला, खराटा फिरला. त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय की लीनता घ्या, हेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. म्हणजे ज्ञानी माणसाच्या संगतीत राहा आणि त्यांच्याप्रती तुमचा सेवाभाव ठेवा. संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. बघा, इथे तुकोबाराय जगद्गुरु तो एखाद्या व्यक्तीला थोडंसं ज्ञान असावं. म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये एखादा व्यक्ती निपुण असावा आणि त्याने रस्त्याने चालताना एकदम अंग फुगून चालावं की त्याच्याकडे खूप ज्ञान आहे. एका ठिकाणी तुकोबारायांनी एका ढेकणाचं आणि बाजाचं उदाहरण दिलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, ज्याप्रमाणे ढेकणाला वाटतं की माझ्या एवढा श्रेष्ठ असा कोणीच नाहीये, कारण तो ढेकण तेवढ्या त्या बाजापुरताच मर्यादित फिरत असतो, त्याला त्या बाजावरतीच खूप अभिमान असतो, त्याला गर्व असतो. परंतु तुकोबाराय म्हणताय, जेव्हा तो ढेकण बाज सोडून बाहेर येतो ना, तेव्हा त्याला कळतं की जग काय. त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे म्हणताय, कुठल्या गोष्टीचा गर्व करू नका. एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीमध्ये निपुण असेल, परंतु भगवंताने प्रत्येक व्यक्तीला एक दैविक शक्ती दिली आहे. दैविक म्हणण्यापेक्षा त्या व्यक्तीकडे, त्या व्यक्तीला कुठल्या तरी गोष्टीमध्ये निपुण असण्याची शक्ती दिली आहे, चांगलं कार्य करण्याची शक्ती दिली आहे. आणि प्रत्येक मनुष्य हा वेगळा आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, त्याचे आचार वेगळे आहेत आणि त्याचं आयुष्य जगण्याचं जे काही आपण म्हणू कार्य करण्याचं, त्यानंतर ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं बोलण्याचं, हे जे संभाषण करण्याच्या ज्या गोष्टीत ना, ते प्रत्येक गोष्टीचं वेगळं आहे. म्हणजे इथे वेगळीकरण आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळीकरण आहे, भिन्न भिन्नता आहे. आणि त्यामुळे एकमेकांसोबत उगाच बरोबरी करण्यामध्ये आपलं आयुष्य वेळ वाया घालू नका, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुकोबाराय जगद्गुरु आहेत, परंतु त्यांचा सेवाभाव, आणि जेव्हा सेवाभाव असेल ना मायबाप, तेव्हा भगवंतही कृपा करतो, तेव्हा संतही कृपा करतात. आणि तेव्हा एखादा व्यक्ती जर तुम्हाला खरंच तुम्ही मदतीसाठी त्याच्या पुढे हात पसरत असाल आणि तुमच्याकडे नम्र भाव असेल ना, तर समोरचा व्यक्ती मदत करतो. हेच आपल्याला या अभंगामधून शिकायला मिळतं. बघा, या अभंगामधून तुकोबारायांनी आपल्याला गुरुचं महत्त्व सांगितलंय. एकमेकांविषयी विश्वास, वचनबद्धता आणि संतांची भक्ती हेच आपल्याला या अभंगामधून शिकायला मिळतं. तुकोबाराय म्हणताय की जीवनामध्ये चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, संकटामध्ये धैर्य ठेवा, भगवंताची सेवा करा आणि कधी कधी देव ठेवील तसं राहा. म्हणजे बघा, प्रत्येकच वेळी प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेऊन आयुष्य जगण्यात काहीच उपयोग नाहीये.
कारण ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मनुष्य मेला तरी त्याच्या अपेक्षा संपत नाहीत मायबाप. एखाद्या व्यक्तीला कधी कधी काळी वाटतं की माझ्याकडे 1 लाख रुपये असावेत, आणि एक वेळ अशी येते की त्याच्या अकाउंटवरती 10 लाख आहेत, तरी त्याच्या अपेक्षा मात्र वाढलेल्याच असतात. ते 1 कोटी कधी होतील म्हणून मनुष्य धावत राहतो. त्याचं अंतकरण प्रत्येक वेळी त्याच्या इच्छा आकांक्षा याच्या पाठीमागे धावत राहतं आणि त्याचमुळे मनुष्याला खरं समाधान आयुष्यात लाभत नाही. आणि ज्या मनुष्याकडे समाधान नाही ना मायबाप, त्या व्यक्तीला कधीच आत्मिक शांती, आत्मिक सुख लाभू शकत नाही, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, ज्याप्रमाणे माझ्या बुद्धीला पटेल किंवा माझी बुद्धी जिथपर्यंत विचार करेल त्याप्रमाणे मी या अभंगाचा अर्थ तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुकोबारायांचा गाथा, तुकोबारायाचे अभंग म्हणजे एक अथांग सागर आहे आणि माझ्यासारख्या पामराने त्या अभंगाचा अर्थ सांगावा म्हणजे एखाद्या सागरातून एक बादलीभर पाणी बाजूला काढल्यासारखं आहे मायबाप. त्यामुळे जर बोलताना एखादा शब्द चुकला तर मला क्षमा करा आणि जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, प्रत्येक व्यक्तीला या अभंगाचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारे वाटू शकतो. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीकडे अथांग ज्ञान असतं, त्याची विचार क्षमता ही इतर लोकांपेक्षा खूप वेगळी असते, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला या अभंगामधून वेगळा अर्थ, एक साधा अर्थ जोडताना अडचणी येतात. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बघितलं की प्रत्येकाची विचार क्षमता वेगळी असते, त्याचप्रमाणे इथे माझ्या बुद्धीला वाटेल, माझ्या बुद्धीमधून भगवंताने जे वधून घेतलं ते मी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बोलिलं ते कुरे वेडे वाकुडे उत्तरे, वेडेवाकडा अर्थ तुम्हाला सांगितलाय. आवडला तर घ्या, नाही आवडला तर माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला क्षमा करा. जाताना तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो, माझ्या ज्ञानोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.